नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
गणेश नाईक चॅरिटेबल ट्रस्टच्या रौप्य महोत्सवी SSC सराव परीक्षेचा शुभारंभ लोकनेते आमदार गणेश नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत नेरुळ सेक्टर 22 येथील तेरणा डेंटल कॉलेज ऑडिटोरियम मध्ये करण्यात आला. या प्रसंगी आमदार गणेश नाईक यांच्यासह BRCचे निवृत्त अधिकारी अनंतराव चौगुले, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या नात जयश्री चौगुले, आयोजक माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, भाजप नवी मुंबई जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, माजी महापौर सागर नाईक, अनंत सुतार, माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत, माजी नगरसेविका नेत्रा शिर्के, शुभांगी पाटील, सुरेश शेट्टी, सूरज पाटील, प्रवीण गवस, गिरीश म्हात्रे आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. विशेष म्हणजे 25 वर्षांपूर्वी 400 विद्यार्थ्यांच्या सहभागातून सुरू करण्यात आलेल्या या SSC सराव परीक्षेत रौप्य महोत्सवी वर्षी तब्बल 9900 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला आहे. बोर्डाच्या धर्तीवर घेण्यात येणाऱ्या या सराव परीक्षेकरिता तब्बल 26 परीक्षा केंद्र स्थापित करण्यात आली आहेत. विशेष म्हणजे आजवर या सराव परीक्षेत 1.5 लाख विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला आहे.
सुमारे 25 वर्षापूर्वी SSCच्या परीक्षेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना आत्मविश्वास मिळावा म्हणून SSC सराव परीक्षेचा शुभारंभ केला. त्या कालखंडामध्ये माझे सहकारी आनंद सुतार हे माझ्याबरोबर काम करत होते. नंतर त्यांना मी त्या विभागाचा प्रमुखच बनवून टाकला. आजवर 1.5 लाख विद्यार्थ्यांना या सराव परीक्षेमध्ये 25 वर्षात सहभाग घेतला. यावर्षी 9,900 विद्यार्थी सहभाग घेत आहेत. एकूण विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढतोय, त्यांच्यामध्ये भीती नाहीशी होते आणि भविष्यकाळामध्ये आत्मविश्वास असणं हे ज्ञान घेण्याचा करता पहिले बॅकग्राऊंड तयार झाला असं मी समजतो. एकूणच सर्वांचं आपलं सहकार्य मिळतं आहे. माझे सर्व सामाजिक जीवनामधले सर्व सहकारी, विविध राजकीय पक्षामध्ये असलेले लोक, तुम्ही विविध print media, electronic media, social मीडियाचे तुम्ही प्रतिनिधी, आज ही जबाबदारी संजू नाईक, संदीप नाईक, सागर नाईक आणि आनंद सुतार हे चौघेजण त्या ठिकाणी पार पाडत आहेत आणि त्याचा नवी मुंबईच्या विद्यार्थ्यांना निश्चितपणे फायदा होतोय आणि भविष्यकाळात होईल असा माझा विश्वास. मी मगाशी सांगितलं की आम्ही ज्याला परीक्षेला सातवीला ज्याला मी गेलो त्याला इथून बस दुसऱ्या दिवशी नक्की येईल याची गॅरंटी नव्हती.
MH हायस्कूलच्या शाळेमध्ये आमची राहण्याची व्यवस्था झाली होती आणि न्यू इंग्लिश स्कूलला आमचं परीक्षेत सेंटर होतं. सातवीचं मी बोलतो, कोण बाजूला बसलंय कोण पुढे काही समजत नव्हतं. ठाणे जिल्ह्याचं शहर, तालुक्याचं शहर, त्या शहराचं सुद्धा महात्म्य त्याला सगळ्या लोकांना माहीत पडत नव्हतं. आणि अशा प्रकारच्या तणावामध्ये विद्यार्थी परीक्षा देत असत. पाठ केलेलं किंवा घेतलेलं ज्ञानसुद्धा त्यावेळेला विसरून जाण्याची परिस्थिती निर्माण व्हायची. अशा परिस्थितीमध्ये आजचे हे विद्यार्थी भाग्यवान आहेत. त्यांच्याकरता आम्ही त्यांच्या कुटुंबातल्याच एक घटक म्हणून आम्ही आत्मविश्वासाच्या पाठीमागे उभे आहोत. आणि मी त्यांना स्पष्ट सांगितलेलं की आग्रह धरा, निग्रह करा, परंतु दुराग्रह करायचा नाही. खोट्या पद्धतीनं पास व्हायचा मार्ग कॉपी वगैरे करायची नाही. आणि जर दुर्दैवानं जर का एखाद्या विषयात अपयश आलं तर त्या ठिकाणी ते एका वर्षीचं परीक्षेचं अपयश म्हणजे जीवनाचं अपयश नाही. आणि मी तरुणांना, विद्यार्थ्यांना सांगितलेलं की तुम्ही जगातल्या मोठ्या मोठ्या पॉलिटिकल आणि ज्याने अचिव्हमेंट केले अशा लोकांचा तुम्ही अभ्यास केलात तर ते कुठल्या ना कुठल्या प्रायमरी, सेकंडरी, कॉलेज जीवनामध्ये कधी ना कधी नापास झालेत. म्हणजे याचा अर्थ तुम्ही नापास व्हा असा माझा तुम्हाला काही म्हणजे संदेश नाही, परंतु तुम्ही त्याविषयी अदरवाईज मनाला लावून न घेता काही काही विद्यार्थी आत्महत्येसाठी म्हणजे प्रवृत्त होतात, तर ते त्यांनी करू नये. आणि त्याच्या आईवडिलांनी सुद्धा मुलांकडून यशाची अपेक्षा करावी, परंतु कुठं मरणाचे जीव घेण्या स्पर्धेमध्ये त्यांनी यश मिळवावं आणि जर नाही यश मिळालं तर त्यांना दूषण देण्याचं आईवडिलांनी सुद्धा ते काम करू नये, अशा प्रकारची भूमिका मी सांगितली.
आज मला खूप आनंद होतोय की श्री गणेशजी नाईक चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून ही सराव परीक्षा सातत्यानं 25 वर्ष या ठिकाणी होते आणि या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये 9,900 विद्यार्थी या ठिकाणी आपल्या भविष्याची वाटचाल करण्यासाठी आज या परीक्षांना बसलेल्या आहेत. समाधान या गोष्टीचं आहे की लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नुसता नाही घेतला तर अनुभव घेतला. आज डॉक्टर राठोड नवी मुंबई महापालिकेचे एक आरोग्य अधिकारी आहेत, त्यांनी आपला अनुभव सांगितला. मला असं वाटतं की असे अनेक विद्यार्थी आहेत ज्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही फार कमी होतो याच्यामध्ये, गणित आम्हाला कच्चा होता आणि गणिताच्या परीक्षेमध्ये ह्या परीक्षेत पास नाही झालो, नापास झालो, त्याच्यातून कुठे कमी आहे आमच्या लक्षात आलं आणि मग आम्ही मूळ जी SSC परीक्षा आहे ती पास झालो. मला वाटतं याच्यापेक्षा मोठं यश काय असू शकतं. आणि म्हणून मला वाटतं आत्मविश्वास हा फार आवश्यक असतो, तो कुठल्याही क्षेत्रात असू दे, आणि त्याच्यासाठी सराव हा महत्त्वाचा आहे. आणि मला वाटतं ही परीक्षेचं यश तेच आहे.
राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाजकारण केलं पाहिजे आणि ते सातत्यानं असण्याचा आवश्यकता आहे. ते गणेशजी नाईक साहेबांनी सांगितलेलं तीच रेख पुढे मी असेल, संदीपजी नाईक असतील, सागरजी नाईक असतील, आमचं या शहराप्रती जे कर्तव्य आहे ती भावना लक्षात घेऊन हे करतो आहे. याच्यामध्ये कुठे मोठे आम्ही काहीतरी काय विशेष करतो असं नाही, तर ही गरज आहे. मला वाटतं हाच आमचा उद्याचा इतिहास आहे, उद्याचं भविष्य आहे आणि मला असं वाटतं की ते जर मजबूत झालं तर शहर मजबूत होईल. ज्या ठिकाणी लहान खालच्या स्तरापासून म्हणजे दहावीचा विद्यार्थी जर यशस्वी झाला तर पुढे तो सायंटिस्ट होईल किंवा काहीतरी यश प्राप्त करेल, एवढंच आमचा उद्देश नाही, तर त्याला आत्मविश्वास देणं आहे. अनेक विद्यार्थी स्वतःचा जीव गमावतात याच्यामध्ये आणि ते होता कामा नये, हा प्रयत्न या सराव परीक्षेचा आहे. आणि मला असं वाटतं की ते यश भविष्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला अजून अधिक वाढवण्यासाठी आम्ही सर्व सहकारी जोमानं काम करत आहोत. आपल्या सर्वांचं या ठिकाणी आवश्यक असं सहकार्य निश्चितपणे आम्ही अपेक्षित. निश्चितपणे या ठिकाणी विविध प्रकारचे पुरस्कार आहेत. लॅपटॉपच्या माध्यमातून, पामटॉपच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही त्या विद्यार्थ्यांना एक बारकोड देऊन काही जे विशेष अशा परीक्षांचे पत्रक जे आहे, परीक्षाचं जे पेपर आहे त्याचं आम्ही संकलन करून त्या विद्यार्थ्यांच्या माहितीकरता उपलब्ध करून दिलं. त्याच्यामुळे आमचं विशेष असं कार्य या ठिकाणी हेच आहे की विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळायला पाहिजे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या परीक्षेला बसावं आणि आपलं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी निश्चितपणे त्यांनी प्रयत्न केला पाहिजे असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.